हा, बोल की रे.
हॅलो, रात्री लय पाऊस झालाय आमच्याकड.
होय?
हा.
आणि आता?
आता थंड वाटायले.
पहिलं कसं वाटत होतं?
गार गार.
गार गार?
हं.
पहिलं पावसाच्या आधी गार वाटत होतं?
नाही बाबा.
हा.
थंड वाटत होता.
पाऊस यायच्या आधी थंड वाटत होतं?
हं.
अरे, उकाडा सुटला होता रे बाबा पहिलं.
काय सांगलंस बाबा, मी घाबरलो की.
का पहिलं उकाडा गरम किती होत होत?
लय.
आणि आता?
आता लय, आता रात्री पाऊस झालाय म्हणून.
लईच जोरात झालंय का?
हा.
अरे, तिकडं बघायचं, माझ्याकडे बघायचं नाही.
हा.
रात्री लईच झालंय का पाऊस?
हा.
कसला?
लय थंडा.
मोठा का बारका म्हणतोय मी?
मोठा.
लईच मोठा काय?
हा.
मग तळ भरली का काय इकडची?
मला माहित नाही, मी गेलो नाही अजून.
कुठं कुठं गेला?
तिकडं.
तिकडं कुठं?
पाण्या संग.
होय?
हा.
मग पाऊस चांगला झाला म्हण की.
हा.
काय वाटोळं नुकसान झाली काय मग?
नाही.
कस काय?
नाही, माझा हात दुखायला मोबाईल पकडून बाबा.
कसं काय दुखतंय रे तुझा हात?
कसं काय दुखतंय मग, मला जीव नाही हात दुखायला.
तुला जीव हाय वय?
हा.
मला तर वाटलं तुला जीवच नाही. तू तर म्हणला मला जीव नाही, माझं दुखत नाही.
मी कशाला होलय पुन्हा, मला जीव आहे म्हणून तर होत नाही.
म्हणजे तुला जीव हाय म्हण की मग.
हा.
मला वाटलेलं पण नाही म्हणून र. बरं, पावसाचं सांग की मग, कसा पाऊस, पाऊस कसा येत असतंय रे? पाऊस कुठून पडतंय?
वरून.
वरून कुठून?
तिकडून, तिथून.
कस काय तिथून कस काय येतंय? कोण टाकतंय पाऊस तिथनं? पाणी विमानात ना?
विमानात टाकते की. हा.
म्हणजे खालनं बकेट भरून येते ती काय पाणी टाकायला?
हा.
हा?
हा.
होय?
होय.
खरं सांग.
खरंच बाबा, माझा हात दुखायले, मला बंद करू दे. दाखवतो.
काय दाखवायला चाललास?
घोडो.
जरा तुझं तोंड नीट दाखवत.
हे काय घोडो? हा घोडा. तुला काय दिसायला हे? घोडा. घोडा आहे की. बघलं का घोडा?
हाय, काय नाही, मग आलोय. हॅलो, हा, अहो धाराशिवमध्ये आहे, धाराशिवमध्ये कामाला आलोय इकडे. काय मध्ये दुसराच राडा झाला, गाडी टायर पंक्चर झाला, पंक्चर काढायला लागलोय. काय मामा काढायले पंक्चर. हा, तर आता का राती काय झालं, झोपेत असताना मान आकडली, मान लई दुखायला लागली, लय म्हणजे लय दुखते मान, अशी आकडली, इकडं तिकडंच फिराना गेली अशी वर सुद्धा, लय त्रास व्हायला लागलाय. कामाला आलोय. ते बघा समोर तिथं आहे बघा भोसले हायस्कूल, धाराशिव आहे. आणि ते जे काही चिकनची थाळी दाखवते ते बघा, ते स्पेशल अशी थाळी, ते पण इथं तिथंच भेटते अशी समोर त्याच्या पलीकडेच. ते दाखवेल आता नंतर. आता काय बसलोय मी, गाडीचं टायर खोललाय आपला, पंक्चर होतोय, चालू आहे काम. काय पंक्चरचं तर सारखंच होतंय ते. मग आता कसं ट्यूब टायरचं आहे, पुढचं टायर आता त्याला बदलायचं आहे आपल्याला, ट्यूबलेस बसवायचं आहे. मागचं पण त्या दिवशी करून घेतला ट्यूबलेस. ट्यूबलेस असलं की बाबा असं बाय चान्स कुठं पण झाला पंक्चर तरी पण प्रॉब्लेम नाही ना होत. असं ट्यूब टायर असलं की मग ते चलत तर जावं लागतंय, नाहीतर मग असा ट्यूब तर फाटून जातोय आणि ट्यूब खराब झाला की मग नंतर अजून नवीन बसवावं लागतंय. बाय चान्स कुठं आपण समजा आपल्याकडं घाई गडबड आहे ना, असं काय झालं मग किती अवघड आहे, बराबर आहे का नाही? मग बघू आता नंतर. चला आता कुठं चाललोय काय चाललोय बघा, तुम्हाला दाखवतो सगळं व्हिडिओमध्ये, थोडं न स्किप करता बघत जावा.